डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कॉपी आर्ट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 11 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कॉपी कुठल्याही क्षेत्रातली असो, ती निषेधार्हच आहे, पण परीक्षेत मात्र ही कॉपी ठळकपणे उठून दिसते. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कॉपी आर्ट. कॉपीसुद्धा एक कला बनलेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव कॉपी आर्ट. कितीही रोखली तरी कॉपी रोखली जात नाही, कितीही रोखली तरी कॉपी रोखली जात नाही. कुणाचीच इज्जत मग कॉपी पुढे राखली जात नाही, कुणाचीच इज्जत मग कॉपी पुढे राखली जात नाही, कॉपी पुढे राखली जात नाही. प्रत्येक परीक्षा केंद्रावरचं हे प्रातिनिधिक चित्र सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कितीही रोखली तरी कॉपी रोखली जात नाही, कितीही रोखली तरी कॉपी रोखली जात नाही आणि कुणाचीच इज्जत मग कॉपी पुढे राखली जात नाही, कुणाचीच इज्जत मग कॉपी पुढे राखली जात नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. घेणाऱ्यालाही कळत नाही, देणाऱ्याला सुद्धा कळत नाही, घेणाऱ्याला कळत नाही, देणाऱ्याला सुद्धा कळत नाही. कॉपी मुक्तीची प्रतिज्ञा करूनही कॉपी काही टळत नाही, कॉपी मुक्तीची प्रतिज्ञा करूनही कॉपी काही टळत नाही, कॉपी काही टळत नाही. परीक्षा केंद्रावरच्या प्रत्येकानं कॉपी मुक्तीची प्रतिज्ञा केलेली असते, पण ती प्रतिज्ञा क्षणाक्षणाला परीक्षा केंद्रावरती मोडताना आपल्याला दिसते. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. घेणाऱ्यालाही कळत नाही, देणाऱ्यालाही कळत नाही, घेणारालाही कळत नाही, देणारालाही कळत नाही. कॉपी मुक्तीची प्रतिज्ञा घेऊनही कॉपी काही टळत नाही. कॉपी मुक्तीची प्रतिज्ञा घेऊनही कॉपी काही टळत नाही. कॉपी काही टळत नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. कॉपी ओबडधोबड नाही. कॉपी ओबडधोबड नाही, कॉपी हायटेक आणि स्मार्ट आहे. आजकालची कॉपी जेवढी स्मार्ट तेवढीच हायटेक. म्हणून कॉपी काही ओबडधोबड नाही, कॉपी हायटेक आणि स्मार्ट आहे. कॉपी काही ओबडधोबड नाही, कॉपी हायटेक आणि स्मार्ट आहे. कॉपी ऐऱ्या गैऱ्याचे काम नाही, कॉपी करणे सुद्धा एक आर्ट आहे. कॉपी करणे ऐऱ्या गैऱ्याचे काम नाही, कॉपी सुद्धा हे एक आर्ट आहे. कॉपी सुद्धा हे एक आर्ट आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. कॉपी काही ओबडधोबड नाही, कॉपी हायटेक आणि स्मार्ट आहे. कॉपी काही ओबडधोबड नाही, कॉपी हायटेक आणि स्मार्ट आहे. कॉपी करणे ऐऱ्या गैऱ्याचे काम नाही, कॉपी सुद्धा हे एक आर्ट आहे. कॉपी काही ऐऱ्या गैऱ्याचे काम नाही, कॉपी सुद्धा एक आर्ट आहे. कॉपी सुद्धा एक आर्ट आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॉपी आर्ट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.